नेमकी टेक्निकल कुठल्या स्टेजला आहे आणि त्याचं पुढचं कसं असेल?
आणि आता पुरंदरच्या विषयात मी काल खूप सविस्तर माहिती आपल्याला सगळ्यांना दिली आहे. आता त्या विषयात सुद्धा आता आता वन ए हे जे काही लोकेशन आहे ते फायनल झालेलं आहे. त्याला काल माझ्या माहितीप्रमाणे आता थोडंसं डी जी सी एने सुद्धा काही अटीवरती मान्यता दिलेली आहे, त्यांचा एक क्लिअरन्स आला. M O D M O डीची सुद्धा एन ओ सी मिळालेली आहे. आता एम ओ डीचं सॉरी हा इथला विषय, डी जी सी एने त्याला मान्यता दिलेली आहे. आता फक्त वन ए ही साईट फायनल झालेली आहे, त्याच्यासाठी त्याच्यासाठी डी जी सी एने सुद्धा क्लिअरन्स दिलेला आहे. आता फक्त अंतिम प्रक्रिया जी आहे त्याच्यासाठी म्हणून जे काल आम्ही मी दोन दिवस जी माहिती घेतोय त्याच्यामध्ये आता डी जी सी असेल, एअरपोर्ट आपली अथॉरिटी ऑफ इंडिया असेल आणि एम ए डी सी यांची एकत्रित बैठक, जागा पाहणी आणि मग प्रमुख विषय जो आहे की भूसंपादन, लँड ॲक्विजिशन या विषयासाठी एकत्रित याची बैठक करणं आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करणं असा सगळा विषय आहे. मला टेक्निकली फार त्याच्यात आता अडचण वाटत नाहीये, बऱ्यापैकी आता आपण पुढे आलोय. अजूनही त्याच्यामध्ये काय काय ते पुढच्या सगळ्या ह्याच्यात मी गेल्यानंतर अजून त्याला थोडीशी गती आणि ॲक्च्युअल नेमकी स्थिती आणि आता आपल्याला पुढचा साधारणतः कालावधी याच्यावरती पुढच्या ह्याच्यात मी आपल्याला सांगेन.
फायनल स्टेज क्लिअर आहे.
अगदी क्लिअर आहे.